परीक्षेच्या दरम्यानचा असा एक वर्ग आहे की ज्या वर्गामध्ये विद्यार्थी बसलेले आहेत आणि त्या वर्गावर माझ्यासारखेच एक प्राध्यापक सुपरविजनला गेले. सादर करतो. तेरे इशाई को, थोडं हिंदी पण त्याच्यामध्ये मिक्स होतं ना, म्हणजे तुम्ही समजून घ्यालच मला. मेरे को क्या म्हणणे का है, ऐसा ऐसा होया वैसा होया. हा,
घ्या ऍडजस्ट करून.
तेरे इशाई को तेरा उमेदवार हजार इनमिन नऊ नऊ. तेरे इशे को तेरा उमेदवार हजार इनमिन नऊ. आणि एक एक चाललंय मधीच उठून, खिंड लढवीन कोण मग भाऊ. मला पेपरला आठवना काही, सर मी जाऊ का घरी. मला पेपरला आठवना काही, सर मी जाऊ का घरी. कोणत्या नाऱ्याने काढलाय पेपर, बोंबलत होती पोर. कोणत्या नाऱ्याने काढलाय पेपर, बोंबलत होती पोर. अभ्यासक्रमातलं काही दिसाना, चांगलीच जिरली बर. अभ्यासक्रमातलं काही दिसाना, चांगलीच जिरली बर. मला पेपरला आठवना काही, सर मी जाऊ का घरी. मला पेपरला आठवना काही, मी जाऊ का घरी. आणि भोपळा फुटला इंग्लिशमध्ये न इतिहासमध्ये बी घोर. भोपळा फुटला इंग्लिशमध्ये न इतिहासमध्ये बी घोर. टकूर लागलंय भिंगायला गरगर, काय पण आठवना भोर. मला पेपरला, मला पेपरला, मला पेपरला आठवना काही, सर मी जाऊ का घरी, मी जाऊ का.